नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत अगदी मऊसूद आणि हलके फुलके असे ज्वारीचे फुलके कसे बनवायचे ते. अगदी साधी सोपी पद्धत आहे ज्वारीचे फुलके बनवण्याची. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एका पातेल्यामध्ये 2 वाटी एवढं पाणी घेणार आहोत. जेवढं पाणी घ्यायचं तेवढंच पीठ घ्यायचं आपल्याला. तर इथे आपण आता 2 वाटी पाणी घेणार आहोत. तर 1 वाटी पाणी घेतलेलं आहे मी, आता दुसरी वाटी भरून घेतलेली आहे. तर या पाण्याला आता चांगली उकळी येऊ द्यायची. पाणी उकळल्यानंतरच आपल्याला पीठ घालायचं याच्यामध्ये. तर हे बघा, उकळी चांगली आलेली आहे पाण्याला. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि मग याच्यामध्ये पीठ घालायचं आहे. तर गॅस बंद केला आहे आणि सगळं पीठ घालून घ्यायचं आहे. तर 2 वाटी पीठ घालायचं आपल्याला. तर हे फक्त ज्वारीचं पीठ आहे, याच्यामध्ये तांदूळ वगैरे काही मिक्स नाही. तर आता हे पीठ घातल्यानंतर चांगलं हलवून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण तांदळाची उकड काढतो त्याच प्रकारे ज्वारीच्या पिठाची ही उकड काढून घ्यायची. हे पीठ आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा आपल्याला भाकरी करतो आणि जेव्हा भाकरीचं पीठ वळणी येत नाही तेव्हा ही अशी उकड काढून भाकरी केल्या जातात. तर याला आता 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे चांगलं पीठ वाफवलं जातं. आणि पीठ चांगलं वाफवल्यानंतर फुलकेही चांगले हलके फुलके होतात आणि मस्त लागतात. 5 मिनिटानंतर हे पीठ सगळं एका ताटामध्ये काढून घ्यायचे. गरम आहे बघा, वाफा भरपूर निघतायत. गरम पीठ आहे आणि चांगलं पीठही वाफवलेलं आहे. हे बघा, चांगला चिकटपणा आलेला आहे ज्वारीच्या पिठाला. तर आता आपण हे गरम आहे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे आणि पीठ चांगलं मळल्यानंतरच फुलकेही चांगले होतात. तर आता हे पीठ गरम आहे, हाताला चटके बसतात. तर मी या उलताण्यानेच 2 मिनटं चांगलं हलवून घेते आणि थोडीशी वाफ गेल्यानंतर मी याला हाताने चांगलं पीठ मळून घेणार आहे. आपण कणिक मळतो तशीच हे पीठ देखील मळून घ्यायचे. हे बघा, चांगला चिकटपणा आलेला आहे आणि एकजीव सगळं करून घेतले मी. आता चपातीला जसा आपण उंडा घेतो तसा उंडा घ्यायचा आणि ज्वारीच्या पिठात बुडवून घेतले आणि हलक्या हलक्या हाताने हे लाटून घ्यायचे. जेवढे आपल्याला साईज मोठी करायची तेवढीही करू शकता, छान मोठे मोठेही होतात. लाटण्यापेक्षा थापूनही करता येते, पण मी आता हे तुम्हाला लाटूनच दाखवते, कारण नवीन जे भाकरी करायला आले असतात त्यांना थापून येत नाही, तर असे लाटूनही करू शकतात. तर मस्त पातळ असा फुलका तयार झालेला आहे. तर आता दुसरीकडे तवा गरम ठेवायचा आहे लगेच करून आपल्याला आणि हे फुलके लगेच भाजून घ्यायचेत. तर हे बघा, तव्यावर टाकून घेतलाय मी. आता दोन्ही साईडनी चांगला भाजून घ्यायचा आहे. याला पाणी वगैरे अजिबात लावायचं नाही. ज्या प्रकारे आपण चपात्या भाजतो त्या प्रकारे दोन्ही साईडनी चांगलं भाजून घ्यायचे. मीडियम गॅसवरच हे हलवत हलवत सगळीकडून असा गोल फिरवत चांगला भाजून घ्यायचा. मस्त खरपूस भाजला जातो.
तर हे बघा फुगत आलेला आहे, मस्त हलके फुलके असे फुगलेले आहेत फुलके. तर या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असे हलके फुलके ज्वारीचे फुलके तुम्ही नक्की करून बघा. ज्यांना भाकरी थापता येत नाही त्यांना मस्त साधा सोपा उपाय आहे, लाटून घ्यायचे चपातीसारखे. हे बघा दोन्ही साईडनी चांगला फुलका भाजलेला आहे. याच प्रकारे आता सर्व फुलके मी करून घेणार आहे. आणि तुम्हाला जर रेसिपी बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. तर हे बघा दोन्ही साईडनी मस्त फुलका भाजलेला आहे. याला तूप किंवा तेल लावायची गरज नाही, मी तर नाही लावलेलं. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तूप लावूनही खाऊ शकता. मस्त मऊसूद असे फुलके तयार आहेत, तुम्हीही नक्की करून बघा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.